ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो.
आप उसके मुंह के ऊपर लगाम लगाएं. है कितना सा वो, मामूली सा इतना सा है. इतनी बड़ी बड़ी बातें इतने छोटे बच्चे ने नहीं करना.
सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली येथे नितेश राणेंच्या वक्तव्याचा मुस्लिम समाजातर्फे निषेध. नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल केलेल्या वक्तव्याच्या हिंगोली येथे मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करून राणे यांच्यावर रा सु का अन्वये गुन्हा दाखल करावा अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दिनांक पाच सप्टेंबर रोजी सकल मुस्लिम समाज हिंगोलीतर्फे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना जिल्हाधिकारी हिंगोली यांच्यामार्फत निवेदनाद्वारे मुस्लिम समाजाने नितेश राणे यांनी केलेल्या मुस्लिम समाजाबद्दल वक्तव्याचा निषेध व नितेश राणे यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायदा अन्वये गुन्हा दाखल करून तात्काळ कारवाई करणे याबाबतची निवेदन देऊन निषेध करण्यात आला आहे. हिंगोली शहरातील समस्त मुस्लिम समाज उपस्थित होता. यावेळी जुबेर मामू, मोईन खा पठाण, मौलाना जुनेद, हनीफ तांबोळी, बासित मौलाना मुफ्ती फहीम, सत्तार तांबोळी, आरिफ लाला, आबेद अली जागीरदार, अब्दुल अतिकुर रहमान, डॉक्टर बिलाल, इम्रान लाला, नौमान शेख, जुबेर पठाण, इरफान पठाण, बाबा अली सय्यद, शेख तौफिक, जमीर सय्यद, शेख आझिम, गौस तांबोळी, अनवर पठाण, वाजिद बेग, मोहसिन पठाण, इम्रान खान यांच्यासह इतर मुस्लिम समाज बांधवांची उपस्थिती होती. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
आप उसके मुंह के ऊपर लगाम लगाएं. है कितना सा वो, मामूली सा इतना सा है. इतनी बड़ी बड़ी बातें इतने छोटे बच्चे ने नहीं करना. मस्जिद में छोटे छोटे बच्चे रहते हैं, उनके दरमियान आगा तो नजर भी नहीं आएगा. उन बच्चे उसको दबा देंगे, दम निकल जाएगा. जबरदस्ती घुस के मारेंगे, क्या मतलब है इसका? आप मुझे समझाइए. उसके वीडियो में आप देखिए, जबरदस्ती घुस के मारेंगे. भाई साहब, अगर आप जबरदस्ती मस्जिद में आए तो वो लोग गुस्से में आपकी कुछ उड़ा डालेंगे. इस.